नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. आज आपण पाहणार आहोत श्वसनी मुद्रा, कफशामक मुद्रा. कफ म्हणजे पृथ्वी आणि जल यांचं एकत्रीकरण. श्वसनी मुद्रा ही आपल्याला श्वसन नलिका, आपला श्वसन मार्ग यामध्ये येणारे अडथळे दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. त्याचबरोबर ही जी नलिका आहे ती आपल्या श्वसन मार्गापासून फुफ्फुसापर्यंत आलेली आहे. मग त्यामध्ये असलेले सर्व अडथळे, तिथे निर्माण झालेला कफ, तसंच तिथे निर्माण झालेले दोष किंवा काही अडथळे आहेत ते सर्व अडथळे दूर करण्यासाठी श्वसनी मुद्रा उपयुक्त ठरते. आता या श्वसनी मुद्रेमध्ये आपल्याला तीन बोटं अतिशय महत्त्वाची आहेत. त्यामध्ये आपली करंगळी, अनामिका आणि आपली मध्यमा ही तीन बोटं आणि त्याचबरोबरीने आपला अंगठा ही तीन बोटं अतिशय महत्त्वाची आहे. अंगठा हा प्रत्येक मुद्रेमध्ये महत्त्वाचा आहे. अंगठा म्हणजे अग्नी. अग्नी हा प्रत्येक वेळेस परिवर्तन करण्याचं किंवा कोणत्याही तत्वाला कोणत्याही दुसऱ्या तत्वामध्ये रूपांतरित करण्याचं काम हा अग्नी करत असतो. म्हणजेच हा अग्नी प्रत्येक मुद्रेमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजेच हा अंगठा प्रत्येक मुद्रेमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग पाहूया ही श्वसनी मुद्रा कशी करायची ते. प्रथम आपल्याला आपली करंगळी आहे ती आपल्या अंगठ्याच्या तळाशी लावायची आहे. आपली अनामिका जी आहे ती मध्ये टेकवायची आहे आणि आपली मध्यमा जी आहे ती अलगद आपल्या अंगठ्याच्या टोकाशी टेकवायची आहे, अशा प्रकारे. आणि आपली तर्जनी जी आहे ती सरळ ठेवायची आहे. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर येणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही श्वसनी मुद्रा करायची आहे. आता ही श्वसनी मुद्रा आपल्याला कोणकोणत्या विकारांमध्ये उपयोगी पडणार आहे ते पाहूया. प्रथम तर श्वसनी मुद्रा म्हटलं की त्यातच आपले श्वसनाचे सर्व विकार, श्वसनाच्या सर्व विकारांमध्ये ही श्वसनी मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे.
प्रथम आपल्या हा जो श्वसन मार्ग आहे या श्वसन नलिकेमध्ये किंवा श्वसन मार्गामध्ये कोणत्याही प्रकारचा जो अडथळा आलेला आहे, मग तिथे कफ आहे, कफामुळे निर्माण झालेला दाह आहे, कफामुळे आपली छाती पूर्णपणे भरलेली आहे, असे सर्व जे त्रास आहेत त्यामध्ये ही श्वसनी मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. कफाचा होणारा जो अतिरिक्त त्रास आहे, म्हणजे अतिरिक्त कफ जो आपल्या छातीमध्ये भरून राहिलेला आहे त्याला कमी करण्याचं काम ही श्वसनी मुद्रा करणार आहे. आता या मुद्रेमध्ये आपण पाहिलं की आपलं आकाश तत्व संतुलित होणार आहे, त्याचबरोबर पृथ्वी तत्व आणि आपलं जलतत्व हे देखील संतुलित होणार आहे. त्यामुळे आपल्या कफावर आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. श्वास मोकळा व्हायला मदत होणार आहे. आपल्या फुफ्फुसांमध्ये जो काही कफ अडून राहिलेला आहे किंवा कफामुळे जे अडथळे निर्माण झालेले आहेत ते या श्वसनी मुद्रा, त्याचबरोबर या आधी आपण जी पाहिलेली आहे कफशामक मुद्रा, या दोन्ही मुद्रा आपण एका पाठोपाठ एक केल्या तर आपल्याला अधिक फायदे मिळणार आहेत. आपली फुफ्फुसं जी कमजोर झालेली आहेत, कमकुवत झालेली आहे, त्यांची कार्य करण्याची क्षमता ही कमी झालेली आहे, तर ती कार्य करण्याची क्षमता देखील या श्वसनी मुद्रेने वाढणार आहे. त्याचबरोबरीने आपल्याला ही कफशामक मुद्रा देखील सातत्याने करायची आहे. तर अशी ही कफशामक मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. तर ही कफशामक मुद्रा अस्थमाचे प्रॉब्लेम्स, दम्याचे प्रॉब्लेम्स यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. श्वसनी मुद्रा ही श्वसन संस्था, आपला श्वसन मार्ग यांना मोकळी करणारी, त्याचं सशक्तीकरण करणारी, या श्वसन संस्थेला शक्तिशाली बनवणारी अशी ही मुद्रा दररोज सातत्याने करा. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं अशी दिवसातून तीन ते चार वेळा दररोज करा आणि आलेले अनुभव मला नक्की शेअर करायला विसरू नका. मी आपल्या कमेंट्सची वाट पाहत आहे. तर चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्रेसह. तोपर्यंत हरिओम.